तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. माझी आत्ताच मॉर्निंग झाली आहे. तर मग म्हटलं आत्ताच आपण आपली मॉर्निंग झाली आहे तर आपण आत्तापासूनच व्लॉग चालू करूया. तर मग केला व्लॉग चालू. तर आता मी ब्रेकफास्ट वगैरे करेल. नको. तर बघा इथे चहा आलेला आहे, इथे पोहा, इथे टोस्ट. तर चला भेटते. स्कूलला जात होती तर इथे आली माझ्याकडे, बोलते मावशी हे बघ मला, मी स्कूलला जाते. बोल गाईजला.
Hi guys.
अजून कुठे चालली तू?
मी शाळेत चालली आहे.
काय आहे शाळेत तुझ्या?
गरबा कर.
अय्या गरबा आहे तुझ्या शाळेत. कसं तू गरबा खेळणार?
हाताने.
खेळून दाखव कसं खेळते. असं खेळणार ते. बघा आमची स्नेहा कुठे चालली सांग गाईजला.
स्कूलला चालली.
ओके बाय कर.
बाबी पाच वाजता.
हा बघा आता पाच वाजता येईल ही. बघा. तर बघितलं तुम्ही स्नेहाला, तिचा लुक. तर आता ती गेली स्कूलला. तर आता मी बँकमध्ये चालली आहे, चला जाते. तर गाईज माझी बँकेची कामं झाली, तर तिथे मी काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही. तर त्यानंतर मग मी डीमार्टमध्ये गेली. मग डीमार्टमध्ये मला काहीतरी रिफंड करायचं होतं, ते मी केलं. तर हे तुम्हाला मी पुढे घरी जाऊन सांगते. आता मी घरी चालते, तर भेटू घरी गेल्यावर. बाय. घरी आली, आत्ताच घरी आली. तर ना काय झालं माहिती आहे का, मी ना डीमार्टला त्या दिवशी गेली ना, तर मी डीमार्टचा ब्लॉग बघितला. तर ना मग मी ना थोडे कपडे वगैरे पण घेतलेले. मग ना एकासाठी घेतले त्याला ते आवडलं, आणि दुसऱ्यासाठी जे दुसऱ्या व्यक्तीसाठी घेतलं त्याला साईजच आली नाही. मग म्हणलं मग मग एक्सचेंज करावं बोललं. तर मग ज्याच्यासाठी घेतलं ते बोलले नाही नको मला, राहू दे नको मला. मग मी बोलली कशाला घे ना, काय होतं. तर नको नको म्हटलं, जाऊ दे म्हटलं, काय जबरदस्ती करू. मग मी रिफंड केलं. मग रिफंड केलं, म्हटलं चला आता रिफंड केलं आहे, काय करावं, घरी जावं. मी म्हटलं चला घरी जाण्यापेक्षा डीमार्टमध्येच एकदा मारते राऊंड, घेते काय आवडलं तर. तर गेली त्या रिफंडपेक्षा डबल मी पैसे घालून आली. आता घरी आले तर मम्मी मला ओरडते, काय ग काय गरज तुला आणण्याची, यायचं ना असंच. तर काय करायचं, डीमार्टला गेलं की असंच होतं. तर काय वेस्ट वस्तू तर आणल्याच नाही, सर्व लागणाऱ्याच वस्तू घेऊन आले. तर मग तरी पण मम्मी बोलते काय गरज, कशाला आणायची, हे सर्व आहे, तर काय करू, जाऊ दे आता बोललं मम्मीला. तर गाईज आता मी फ्रेश वगैरे झालेली आहे. तर चला, तर बघा डाळ भात आणि अळूवडी. तर आता मी जेवून घेते, जेवायला बसते. तर डाळ भात आणि अळूवडी बनवलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आता मी जेवते. तर आता सध्या मी आणि मम्मी ते बघू शकता, मम्मी आणि मी आता बसलोय जेवायला. तर पप्पा त्यांच्या बहिणीला बोलवत आहेत. तर आता बघू त्यांची बहीण कधी येते. मग ते आले की पप्पा ते जेवायला बसेल. आता मी आणि मम्मी बसलोय, खूप भूक लागली. माझी बहीण आणि माझ्या पप्पांची बहीण इथं आली बघा मॅडम, तेव्हा पप्पा जेवायला बसले. ही मम्मी. माझं जेवण वगैरे आता इथे झालेलं आहे. तर बघा ही माही आलेली आहे, ही माझी बहीण आहे. तर इकडे माही, तर बघा ही एवढा वेळ.
हाय गाईज, हाय गाईज, माझ्या दीदीने वड्याचे भज्जी हो आळू वडी केलेली, खूपच छान झालेली.
हा बोल गाईजला. अळूवडी
अं,
ही आहे आत्या. हम्म ही जी माझी आत्या आहे ना, मला तरी एवढी आवडत नाही आता ना. तर ना मी खरंच बोलते, मी व्हिडिओ मध्ये वगैरे असं नाही, मी जे आहे ते माणसाच्या तोंडावर बोलते, मागून मी बोलत नाही. तर ही माझ्या पप्पांची मामी सुद्धा आहे आणि आत्या सुद्धा आहे. मला तर जरा सुद्धा आवडत नाही, कारण एवढी भांडकुदळ आहे ना.
काय सांगू तुम्हाला, हे सरळ पण बोललं ना वाकड्यातच घेणार, सरळ पण बोललं तर झगडतच. मग ना ते ना मी इन्स्टाला वगैरे रील्स बघते ना की आत्या लय खडूस असतात, आत्या लय खडूस असतात. तर खरंच बाबा आत्या खरंच लय खडूस असतात. ही माझी आत्या अशीच आहे बघा, त्या रील्सवाल्या आत्यांसारखीच ही आत्या खडूस आहे. हाय ना आत्या, खडूस आहेस ना?
आता हायच का म्हणल्यावर हायच म्हणाले.
बघा
मला आता काय केले ग तुझा खडूसपणा?
अगं मम्मी काय सांगू नको, ती लय हुशार आहे ती आत्या.
बोला ना असं.
ही अशी तशी आहे का आत्या? एकदम हुशार आहे. अशी तशी नाही बाबा, खूप भारी आहे.
हम्म, लय हुशार हाय माय, माझ्यापेक्षा तू लय हुशार.
<laughs> मी तर आहेच बाई हुशार.
मग तुला नाही आवडले तर माझ्या भावाला आणि भावजाईला आवडले तर बस झालं.
अशा लाईन
हा बाई
तुझी नाही आवडलीस तर नाही आवडलीस, तुझी गरज काय मला?
जा, मला पण तुझी गरज नाही, चल. बघा हिचं असंच असतं गाईस. तू आता म्हणजे मी कॅमेरा चालू केलाय म्हणूनच नाही, हमेशा पण जेव्हा येईल तेव्हा ह्या आत्याचं असंच असतं. मला तर एवढा कंटाळा आलाय ना बाबा, ही आली की मला असं वाटतं निघूनच जाऊ घराबाहेर.
हा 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 निघूनच जा घराच्या बाहेर.
बघा आम्हाला काढायलाच बसलेत हे लोक, काढायलाच बसलेत.
मग काढायच बसला पर जाऊ ना जायला की चिटकून बसला जा.
मी जाणारच नाही इथून, जाणारच नाही,
का बर काय एवढा जोरा नाही तुमचा, बसायचं नाही.
इथंच राहणार मी. बघा माझंच घर, माझ्या आई वडिलांचं घर आणि मला जा बोलते तर बघा शोभतं का?
हा माझ्या भावाचं घर, माझ्या माईचं घर आणि मला बसू द्यायचं नाही. माझा कटाळा आला म्हण जायचं सरळ निघून, कटाळा आला तर कोण का बस म्हणाले.
बघा ही आत्या, अरे बापरे, बघा काय हसते, काय हिला हसू येते काय माहिती.
बघा बाजूला
हा.
तर गाईज ही ना माझ्या पप्पांची मामी आहे आणि माझ्या पप्पांची ना सख्या मावशीची मुलगी सुद्धा आहे, मावस बहीण सुद्धा आणि सख्खी मामी सुद्धा, अशी दोन नाती आहेत.
बरोबर हसणार आहेत बघ.
तर एकीकडनं ही आजी आहे, पण मी लहानपणापासून आम्ही आत्याचंच रिलेशन मानतो. तर आता हिच्या असल्या झगडपणामुळे ना मला तर वाटतं हिला आजीच बोलायला बरं.
मग ज्यांना मी करतो तर निघून जावं, बसून थांबून या घरात.
तू जा, तू जा, जा ना आपापल्या घरी जा, काय भावाच्या घरी. या भाऊ भाऊजाईला राहू दे की बाई सुखाने, आपापल्या घरी जावा.
मग मी का भांडणं करणार भाऊ भाऊजाईला?
मग हे भांडण नाही तर काय आहेत तुझे?
भांडणं नाही, मी माझ्या भाऊजाईला आणि भावाला सुखानं बोलते, चांगलं बोलते, राहते.
अरे वा,
तू तेवढी घराच्या बाहेर हो.
बघा भाचीला असं बोलते, शोभतं का असं आत्याला बोलायला?
सोबतय सोबतय.
सांगा तुम्ही, शोभतं का? अजून हसते करून.
हा मग
तिथं बसवायचं.
जाते भाकरं खाऊन जायचे.
आता बघा मम्मी बोलते बसा वरती चेअर वरती, ती जेवायला खाली बसलेली. तर मम्मी बोलली बसा आता वरती, तर बोलते नको बाई जाते आता मी.
भांडणच करलेल्या कशाला बसू,
जा बाई मग, जा बाई मग कशाला बसतीस, जा. कोण तुला कोण तुला बस बोललं?
भांडणं करलेल्या माझ्या भावानं बोलवला, भावजाईनं बोलवली.
मग जा, भाऊ तिथे बसलाय, भावाला भेट आणि जा मग आता काय.
का बर? मी इथं राहील, माझ्या माईचं घर आहे. तुझा का जोरात तेवढा?
तुझी आता माय आहे का इथं?
नाही बीच गेली, नाही बी नसली तर माझा हक आहे इथं. तुझा का हक आहे ग?
आता काय बोलू गाई, सांगा बरं ह्या अशा खडूस आत्याला.
का बोलतीस? बोलायचं ती बोल. हा, जयावर तुझा हक, माझ्या भावावर माझा हक, तुझ्या भावावर तुझा हक.
बाई तुझा भाऊ पण तुझ्यासारखाच भांडकुदळ, माझा भाऊ असा नाही बाई, आम्ही भांडकुदळ नाही तुमच्यासारखे.
हा? हा, होय होय, तुम्ही बी तुम्ही कमी ना हो.
आम्ही नाही बाई, आम्ही भा आम्ही अरे अरे रे, आता समोरून मला कोण बोललं तर काही सांगा बरं, मी गप्प कशी बसू?
भांडायला तर बसला की आमच्या घरात.
मला पण हिला उत्तर द्यावेच लागतील ना.
मला बी द्यावंच लागत.
मध्ये नाही का आता जरा आता ना तुझं हे सगळं मी रेकॉर्ड करून आता मी माझ्या व्लॉग मध्ये टाकणार आहे.
मग
व्लॉग मध्ये समजतं ना तुला काय असतं?
चालायचं तुला.
म्हणजे तू आता लोकांच्या फोनमध्ये, लोकांच्या टीव्ही मध्ये तू दिसणार, तर तुझा असा खडूसपणा दाखवू त्यांना, चालेल तुला?
हम्म हम्म आ
काय आई हा
हम्म
हा हा म्हणा.
नको तुझा असा खडूसपणा, तू जे आता मला भांडलंस ते मी
हा.
हं.
दाखवू का लोकांना?
मग भांडणा तर सोडते तुला.
अरे तुला लोकांना, लोक बघतील ते तुला आवडेल का?
आवडेल आवडेल.
आवडत नाही.
लोक बघतील तुला ते आवडेल का?
ती बाई कसली खराब भाव ग माय, टीव्हीवर कसलं बोललेली आहे म्हणते. हो का?
तू सांग, टाकू का तुझं भांडलेलं?
हा म्हणा मला.
आय नको ग माय,
टाकते ना, बघू दे ना लोकांना.
नको नको ग माय. आपल्या घरातल्या घरात वार्ता झाल्या. हा
नको बघू दे ना लोकांना, पण दाखवू दे ना किती खडूस आहे आत्या.
नको. मी कुणाला भांडण केलं ना तंडण केलं.
मला भांडतीस ना मग?
मग तुला सरळ भांडते हो. तुला का भेटेवर
मग तेच तर, मला भांडतीस ना म्हणून म्हणलं साक टाकते टीव्हीला, व्हिडिओला, लोकांच्या फोनमध्ये.
ते आपलं आत्याचं न भाचीचं भांडण का जगासंग भांडण
हम्म, हा त्या याचं नाव तीच पडणार.
नाही तरी पण असं टाकते ना मी युट्यूब वरती,
नको ग माय.
त्या सिरियलचं नाव पडणार अं, भा- आतभाचीचा झगडा.
टाकू दे, काय होते काय नाही होत. तर बघा गाईस, बोलायला किती बोलली आणि आता टीव्हीवर टाकते तर बोलते नको टाकू.
भांडण.
टाकू ना?
आत्महत्याचा झगडा म्हणून मग हे
हा
फेमस होणार तुम्ही.
टाकू ना?
आय नको ग माय.
अगं टाकू दे, काय होतंय, हायच तू खडूस, काय झालं त्याच्यात एवढं तुझा?
मग हाव की खडूस माय इथं कार राहून माझ्या भावाला तंग करायचं, भावजाईला तंग करायचं, खायचं गपचिप राहायचं.
बघा गाईज, एवढी जड झाले भाची ह्यांना, बघा
मग जड झाली. आता किती दिवस लहानाची मोठी केलं, आता लग्नाचं ही केलं, मग आता जावं का?
देवा. अरे मग होणार ना लग्न आज ना उद्या.